नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
माजी आमदार अरुण काका जगताप यांचे दुःखद निधन, अहिल्यानगरमध्ये पसरली शोककळा. अहिल्यानगर शहरातील लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांचे वडील माजी आमदार अरुण काका जगताप यांचे दुःखद निधन झाले. त्यांना पुणे येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच नगर शहरात शोककळा पसरली. नगर शहरात वृत्त समजताच सर्वांनी आपापले व्यवहार बंद करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सर्व व्यापाऱ्यांनी त्यांच्या अंतिम दर्शनासाठी निवासस्थानी पोहोचले व दुपारी चार वाजता त्यांची अंत्ययात्रा भवानीनगर निवासस्थानापासून महात्मा फुले चौक, मार्केट यार्ड, जिल्हा सहकारी बँक, स्वस्तिक चौक, टिळक रोड मार्गे आयुर्वेदिक कॉलेज, बाबावाडी, नालेगाव, अमरधाम येथे आणण्यात आली. त्यांच्या अंत्ययात्रेत हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. सर्व नेते मंडळी, आमदार, खासदार सर्वजण सहभागी झाले होते. सर्वांनी श्रद्धांजली वाहून अखेरचा निरोप दिला. पोलिसांनी तीन हवेत गोळीबार करून सलामी देण्यात आली. यावेळी सर्व अधिकारी सहभागी झाले होते.
M G road association hello ठिकाणी एम जी रोड असोसिएशन अ, कर्म आणि क सगळं व्यापारी वर्ग आणि आमचे सर्व कर्मचारी वर्ग यांनी आज अरुण आपले आवडते नेते अरुण काका जगताप यांचं निधनमुळं आम्ही सर्व स- एक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमा झालेलो आहेत. त्यांचा जो सर्वांना मदत करण्याचा जो स्वभाव होता तो अतिशय चांगला होता. त्यामुळे त्यांच्या संपूर्ण नगर शहरात त्यांचं खूप लोकांशी परिचय होता, खूप लोक त्यांच्यावर प्रेम करायचे. आज अचानक ते अनेक दिवसाच्या झुंजीनंतर आज त्यांचं दुःख नि दुःखद निधन झालं आहे. त्या त्यामुळे सर्वत्र हळहळ होत आहेत, त्यांच्यासाठी दुःख व्यक्त होत आहेत. पण त्यांची जी कामाची जी पावती आहे ती आणि त्यांचे जो नेहमी सर्वांचे आठवणीत राहतील काका, आणि असं सांगून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. त्यांच्या परिवारास या दुःखाचं डोंगर कोसळलं आहे, त्यांना त्यांना शक्ती मिळावी ते सहन करण्यासाठी आणि त्यांचे जेवढे मित्रवर्ग आहेत संपूर्ण नगरमध्ये त्यांनासुद्धा या घटनेमुळं फार दुःख झालेलं आहे. त्यांना सगळ्यांना दुःखाच्या या वेळेत त्यांना सगळ्यांना सांत्वना होईल आणि मी आपले दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद. की आपण बाजार त्यापर्यंत आपण बंद ठेवलेला आहे. सर्वांनी एकी दाखवली आहे आणि अशीच एकी कायम ठेवा. कापड बाजारात अनेक प्रसंग, अनेक दुःखाचे प्रसंग येत आहेत, अनेक समस्या आहेत आपल्या, तर या सगळ्यांसाठी आपण जर एकत्र राहिलो. आलंय अनेक दिवसापासून त्यांचे उपचार चालू होतं उभे नर्सिंग होम मध्ये आणि अनेक तज्ञ डॉक्टर आले, ऑस्ट्रेलियाचे डॉक्टर आले, युएसएचे डॉक्टर आले, मुंबईचे स्पेशलिस्ट आले. सर्वांना होप्स होती की काही दिवसांनी वेळ लागेल पण रिकवर होतील असं सगळ्यांची प्रार्थना पण होती आणि डॉक्टरांचा बी विश्वास होता. आम्ही सर्वांनी नगर शहरात त्यांच्यासाठी खूप यत्न केले, प्रार्थना केली, देवाकडे साकडं घातलं, परंतु जो सर्वांना आवडी तो देवाला सुद्धा आवडतोय. म्हणून आज त्यांनी आपल्या देवांनी आपल्यामधून आपले आवडते नेते अरुण काका जगताप यांना आपल्यापासून दूर केलेला आहे. तर त्यांचा हे जो स्वभाव होता अनेक वर्षापासून सर्वांच्या कुठेही काम असो, कुठेही मदत असो.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.